नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर काय मग गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. घरात बाहेर सगळीकडे खूप असं प्रसन्न छान वातावरण आहे, खूप मस्त वाटतं आहे. तर मग काय, मला आज 25 लोकांसाठी भाजी बनवायची होती. मग म्हटलं जास्त प्रमाणात कुठली छान अशी भाजी करावी. म्हटलं गणपती बाप्पा आहे, मस्त छान झणझणीत तर्रीदार मोदकाची आमटी करूया. काही भागात त्याला उंबर हंडी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तसं कमेंट करा. तर मस्त ही बघा आमटी छान आपण बनवलेली आहे, मोदक तयार केलेले आहे, तिखट मोदक. हे आमटीत छान टाकायची आणि मस्त आमटी तयार करायची. खूप चविष्ट भाजी ही तयार होते. छान मस्त गरमागरम भाकरी, चपाती, पोळीसोबत खायला खूप मस्त लागते. आणि इथे मी 25 लोकांसाठी ही भाजी बनवलेली आहे. पूर्ण रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघू शकतात, लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकतात. Vispute's Cooking म्हणून चॅनल आहे यूट्यूबला, नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुन्हा घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद.